नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला वांग्यापासून मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा अडीचशे ग्रॅम वांगे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून मी काय केलेलं असं दोन भाग करून घेतलेले. तीन भाग जरी केले तरी हे जे चालू शकतात किंवा चार भाग केले तरी चालतील. मधोमध असं कापून जरी घेतलं तरी पण चालेल. तवा बघा मी गरम करत ठेवलेला आहे. हा तवा आहे लोखंडाचा. ह्याच्यात थोडंसं एकदम एक चमचाभर असं तेल टाकायचं छोटा आणि गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे. तेल सगळीकडे असं पसरून घ्यायचं. पहिलं गॅस बारीक केलेला आहे, कारण मीडियम गॅसवर मी हा तवा गरम करत ठेवलेला आहे. आता ह्याच्यावर काय करायचं, अशी वांगी पलती घालायची आणि या वांग्यांना असं चिरा मारून घेतल्या तर थोडा थोडा असं टोचून घेतलं तरी पण चालू शकतं. आता ह्या मी पहिले ठेवून घेते सगळं. वांगी बघा मी ठेवून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर काय करायचं, एकदम असं थोडंसं मीठ टाकायचं. गॅस बारीकच आहे बरं का, तवा गरम झाल्यामुळे मी गॅस बारीक केला होता. आणि ह्याला काय करणार आहे, एक दहा मिनिटासाठी मी असं झाकण ठेवणार आहे बारीक गॅसवरच. बारीक गॅसवर बघा मी दहा मिनिटं ठेवलं होतं. झाकण काढून घ्यायचं आणि वांगी अशी पलटी करून घ्यायची. हे असं हलका हलका असं जळतं ना, त्याचं इतकी चव छान येते बरं का, करपत नाही ते, नुसतं असं थोडं थोडं हे होतं. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्याच्यावर काय करायचं माहिती आहे का, गॅस बारीकच आहे, एकदम थोडंसं पाणी घेतलेलं आहे बघा. आणि वाफेचं पण पाणी बनतं ना. आता परत आपण ह्याला पाच ते सात मिनिट झाकून ठेवूया. बारीक गॅसवर बघा परत मी पाच ते सात मिनिट मी झाकून ठेवलं होतं, एकदम बारीक गॅस आहे. आणि जे आपण पाणी टाकलं होतं का नाही थोडंसं वरनं बघा हे सगळं आटून गेलेलं आहे. वांगे बघा आता ही पांढरं दिसते, पण बघा अशा पद्धतीचे शिजून गेलेले आहेत. जास्त वेळ लागत नाही ना शिजायला. आता हे असे पाठीमागच्या साईडून पण फक्त ही देठाची बाजू शिजली जात नाही, पण देठाची बाजू ना नॉर्मल जरी शिजली ना तर खूप छान लागते बरं का खायला. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आता हे काय करणार आहे माहिती आहे का, मी काढून घेणार आहे खाली, दोन मिनटं परत झाकणार आहे आणि काढून घेणार आहे. दोन मिनटं मी परत बघा झाकून ठेवलं होतं. आता हे मी काढून घेणार आहे. हे बघा शिजलंय का नाही हे. आणि ह्यांना काय करणार आहे माहिती आहे का, बारीक करून घेणार आहे. बारीक कसं करणार आहे माहिती आहे का, असंच करून घेणार आहे. आता हे देठं ना तुम्हाला नको असले तर तुम्ही काढू शकता, पण जोपर्यंत आपण असं शिजवत नाही ना त्यांना तोपर्यंत त्याची देठं काढू नका, नंतर काढले तरी चालेल. आता हे बघा मी काढून घेतलेलं आहे. आता त्याच तव्यामध्ये बघा मी हे टोमॅटो एक मोठ्या आकाराचं कट केलं तर तुम्ही ही वांग्यावर पण टाकू शकता. जेव्हा आपण भाजली ना तर त्याच्यावर पण हे करू शकता. छोटा असल्यामुळे मी केली नाही, तर त्याच्यात थोडंसं परत मीठ टाकलेलं आहे. आणि आता झाकून ठेवणार एक पाच मिनिटासाठी. हे बघा अशा पद्धतीने आपण आता ह्याला बारीक करून घेणार आहे, कारण खिडकी वगैरे सगळं बघून त्यासाठी मी असे कापून घेतले होते. हे बघा अशा पद्धतीनं मी आता बारीक करून घेतलेलं आहे. जेव्हा आपण करायला जाऊ ना, जेव्हा हलवू ना तर हे अजून बारीक होणार बघा. वांगी बारीक करस्तवरच बघा मी झाकण ठेवलं होतं त्याच्यावर.
हे बघा अशा पद्धतीने. आता ह्याला का नाही थोडंसं मी हलकंसं भाजून घेते आणि मग काढून पण घेते. काढून घेते आता मी झाकण ठेवलं होतं. तव्यामध्ये बघा ती टोमॅटो काढून घेतलेले आहेत. परत त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन देते. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं थोडंसं जिरं. जिरं चांगलं भाजून घ्यायचं पहिलं. हिंग पावडर टाकणार आहे थोडंसं. त्यात टाकायचा कढीपत्ता आणि ते टाकणार आहे मी हिरवी मिरची आणि लसूण मी कुटून घेतलेला. आता तिखटाप्रमाणे हिरवी मिरची घ्या तुमच्या. मी दोन बारीक आकाराच्या घेतल्या त्या पोपटी कलरच्या, कमी तिखटवाल्या एकदम. त्यांना चांगलं भाजून घेऊया. भाजून घेतलेलं आहे बघा एक मिनिटभर. मीडियम गॅस आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा टाकणार आहे. असं चॉपरला बारीक केला सगळा मी टाकून घेते. चॉपरमधनं बघा कांदा सगळा काढून घेतलेला आहे. आणि हा कांदा काय करायचा, हलकासा भाजायचा. कांदा बघा हलकासा भाजलेला, एकदम असं लाल भडक असा करायचा नाही, अशा पद्धतीत घ्यायचा भाजून. आता हे टोमॅटो बघा नुसते मी सुरीनं बारीक केल्या तसे. हे बघा अजून मोठं मोठंच आहे. वापरले की नाही ते खूप चविष्ट लागतात. त्यांना परतून घेते मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. एकदम थोडंसं मीठ टाकायचे, कारण आपण पहिलं पण मीठ टाकलेलं आहे. चव बघून जरी टाकलं तरी पण चालेल. मिरची पावडर टाकणार आहे, तिखटवाली पण आहे, कलरवाली पण आहे. थोडीशी हळद टाकायची, मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये वांगे टाकायचे. आता मी कसे दोन भाग केले होते, तुम्ही चार पाच भाग असे छोटे छोटे करून जरी तव्यात ठेवले तरी पण चालू शकतात. मिक्स करून घेते पहिलं चांगलं. नुसतं बघा मी असं मिक्स करून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर. ह्याच्यामध्ये टाकणारे खूप सारे कोथिंबीर, त्याच्यामध्ये बारीक बारीक देठं पण आहेत, कवळी जेवढे असतील तेवढे घेतलेले आहेत. त्यात टाकणार आहे बघा शेंगदाण्याचं कूट, अर्धी वाटी मी टाकलेलं आहे, भाजून मोठं मोठं कुटलेलं आहे. त्याला काय करते, एक दोन ते तीन मिनटं मी चांगलं परतून घेते. मस्त असं बघा दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवर मी चांगलं असं परतून घेतलेलं आहे. पण मी देठं काढलेली नाहीत बघा, हे तशीच आहेत त्याच्यामध्ये. खायला खूप छान लागतात. त्यांना काय करणार आहे माहिती आहे का, एकदम मध्ये करून घेतले आणि गॅस एकदम बारीक करणार आहे. एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं. झाकून ठेवलं होतं, झाकण काढून घेऊया. खूप चविष्ट होतं बरं का, एकदा तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा. आणि जर तुमच्याकडे जर लोखंडाचा तवा असेल का नाही तर त्याच्यात जरी केलं तरी चालेल, किंवा दुसऱ्या कुठल्या पण भांड्यात जरी तुम्ही केलं तरी पण चालेल. जर तुम्हाला आवडत असेल का नाही तर हे काढून तुम्ही एक थोडंसं लिंबाचा रस पण पिळू शकता. आणि ह्याच्यात जरी पिळला ना, आता पिळला ना असं मिक्स केला ना तर लगेच काढायचं. आणि लोखंडाच्या तव्यामध्ये ना कुठला पण जो पदार्थ आपण बनवतो ना लगेच काढून ठेवायचं, एक दोन मिनिटासाठी पण त्याच्यात ठेवायचं. आता हे झाले लगेच काढून घ्यायचं. ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.